Welcome to Borecharger, a unique, innovative, patented smart rainwater harvesting technology that recharges borewells and improves their yield.
Me Babasaheb Janrao, राहणार बी फार्मसी कॉलेज, उस्मानाबाद, बार्शीनाका. या या ठिकाणी माझं स्वतःचं घरगुती बोर आहे आणि हे बोर अ, फेब्रुवारीपासून बंद होतं. बंद म्हणजे अ- अक्षरशः पाणी अ, अतिशय थोडं, म्हणजे आठ दिवसाला टाकी भरत होते आणि नंतर तर काय पाणी बंद, टोटलच बंद होतं. आणि यानंतर मला फेसबुकवर बोर चार्जरची एक ॲडव्हर्टाईज दिसली आणि त्या ॲडव्हर्टाईजच्या अनुषंगाने मी त्यांना ते मॅसेज केला. मॅसेज केल्यानंतर त्यांचा लगेच फोन मला आला किंवा किंवा तुमचं काय कसं आहे, संपूर्ण माहिती माझ्याकडून विचारली गेली, केसिंग पाईप किती आहे वगैरे आणि बा बोरची काय अवस्था आहे, किती पाणी येतं वगैरे. तर मी म्हणलं सध्या तरी बोर अगदी टोटली बंद आहे आणि अतिशय अ, फार कमी पाणी येतं आहे. आणि मग अ, त्यांनी सांगितलं की अशा अशा पद्धतीनं आपल्याला वरच्या स्तरावरून पाणी आपल्या बोरमध्ये जर आपला केसिंग पाईपला जर आपण अ, काही छिद्र पाडली तर ते त्यातून पाणी येतं आणि त्या पुढल्या अ, पुढल्या तुमच्या वेळेस, पुढल्या उन्हाळ्याच्या वेळेस तुम्हाला त्या पाण्याचा म्हणजे पाण्याची अडचण भासणार नाही. अशा प्रकारची एक नवीन टेक्नॉलॉजी आहे सध्या. आणि त्या अनुषंगानं मग मी त्यांच्या त्यांच्याशी ठीक आहे, मला ती ब- गोष्ट पटली. त्यांनी काही व्हिडिओ मला पाठले होते, ब- आपल्या धाराशिवचे होते आणि बऱ्याचशा ठिकाणचे होते की त्यांनी अशाच प्रकारचे प्रयोग केले आणि त्या ठिकाणी ते सक्सेस झाले होते. मग त्या गोष्टीवर मी विश्वास ठेवून त्यांना माझ्या अ, बोलून घेतलं आणि माझ्या बोरचं रिचार्ज केलं गेलं. त्यामध्ये स्कॅनिंग वगैरे करून त्याने एक सव्वीस फूट पाईप माझा गेसिंग पाईप होता, त्यामध्ये वरील नऊ फूट त्यांनी सोडून दिलं आणि खाली भाग भाग भागामध्ये त्यांनी ते जे काही छेद छेद घेतात ते छेद घेतले. आणि आता जे पहिला जे पाऊस पडला आणि त्या पावसानंतर पाणी अगदी जोरानं वाजायला लागले. म्हणजे अक्षरशः पाणी, मला ते खुशी वाटली की बाबा हे मी काहीतरी करतोय, नवीन टेक्नॉलॉजी आहे म्हणून. परंतु ते प्र- प्रत्यक्ष ज्यावेळेस मला त्याचा अनुभव आला की अगदी जोरानं पाणी वाजायला नंद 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 नंद. माझ्या बोरला एकच झाड आहे खरं तर वरच्या बाजूला शंभर फुटावर. आणि त्यानंतर पहिल्याच पावसामध्ये एवढं मोठं पाणी आणि आता फुल बोर आहे. म्हणजे जे एका झऱ्यावर ते कितीतरी वेळ लागत होता भरायला, तर आता हे पाणी त्यावेळेस लगेच मी मोटर वगैरे चालू केली तर दररोज आता पाणी किती उपसा, अगदी आवाज येत नाही काय नाही, पा पाणी फुल भरलेलं आहे. आणि धन्यवाद त्यांचे ते बोर चार्जर जे काही त्यांनी कल्पना मांडली आहे ती अतिशय सक्सेसफुली त्यांनी ते अ, सगळे राबवितात, त्याच्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद.
Let's recharge and replenish borewells, क्योंकि जल है तो कल है.